शबरी आदिवासी विकास वित्त व विकास महामंडळ मर्यादित, शाखा कार्यालय धारणीच्या वतीने भगवान बिरसा मुंडा यांच्या 150व्या जयंतीनिमित्त योजनांच्या जाणीव जागृती पंधरवाड्याच्या निमित्ताने दिनांक 3 नोव्हेंबर रोजी कर्जमंजुरी आदेश वितरण करण्यात आले. आमदार तथा सहकारी आदिवासी विकास महामंडळाचे संचालक केवलराम काळे यांचा सत्कार करण्यात आला. यांच्या हस्ते लाभार्थ्यांना कर्जमंजुरी आदेश वितरण करण्यात आले. यावेळी शबरी महामंडळामार्फत राबविण्यात येणाऱ्या विविध योजनांची माहिती देण्यात आली. यावेळी श्रीराम बेलसरे, रवि सावलकर, आदित्य आडे, दिलीप भिलावेकर, गणेश दहिकर, सुनीता कासदेकर, ताप्तीपुत्र शेतकरी उत्पादन कंपनी यांचा कर्ज मंजुरीचे आदेश करण्यात आले. कार्यक्रमाला शाखा व्यवस्थापक गणेश साखरे, उपप्रादेशिक व्यवस्थापक एम. आर. वानखडे, प्रकल्प समन्वयक सचिन देशमुख, कार्यकारी लेखापाल सागर शेळके आदी उपस्थित होते.